नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागील अनेक दिवसांपासून नाशिकसह राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेलं नाव अर्थातच ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांचं. कधी स्वपक्षावरच नाराज आहे म्हणणं तर कधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणं, यामुळे सुधाकर बडगुजर चांगलेच चर्चेत आले होते. याच सुधाकर बडगुजर यांची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. कधी काळी संजय राऊतांचे राईट हँड अशी ओळख असणारे आणि आता ठाकरे गटातून हकालपट्टी झालेले हे सुधाकर बडगुजर नेमके आहेत तरी कोण, यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा खास रिपोर्ट. नाशिकमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मुलूक मैदानी तोफ अशी सुधाकर बडगुजर यांची ओळख होती. दोन हजार सात मध्ये नाशिकच्या सिडकोमधून ते पहिल्यांदा महापालिका निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी चौदा जून दोन हजार आठ रोजी एका जलकुंभाच्या भूमिपूजन कार्यक्रमात उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा अशी तीन वर्ष नाशिक महानगरपालिकेचं सभागृह नेतेपद सुधाकर बडगुजर यांनी सांभाळलं. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेची सत्ता MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडे गेल्यानंतर दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा अशी तीन वर्ष सुधाकर बडगुजर यांनी विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारीही सांभाळली. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेकडून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी सुधाकर बडगुजर यांना मिळाली, मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून सुधाकर बडगुजर यांना पुन्हा एकदा संधी दिली, मात्र यावेळीही सुधाकर बडगुजर यांचा पराभव झाला. सुधाकर बडगुजर हे या अगोदर नाशिकचे जिल्हा प्रमुख होते, मात्र त्यांची नंतर शिवसेनेच्या उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली होती. संजय राऊत यांचे विश्वासू अशी सुधाकर बडगुजर यांची एकेकाळी ओळख होती. राजकारणात आक्रमक आणि अभ्यासू अशी ओळख असणाऱ्या सुधाकर बडगुजर यांची कारकीर्द काहीशी वादग्रस्तही राहिली असून दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शासकीय कामकाजात अडथळा आणलेल्या प्रकरणात तर दोन हजार तेवीस मध्ये त्यांना एक वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली होती. तसेच दोन हजार तेवीस मध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं त्यांच्या विरोधात फसवणूक आणि गैरवर्तनाच्या आरोपाखाली तक्रार दाखल केली होती. नाशिकचे जिल्हाध्यक्ष असताना सुधाकर बडगुजर यांची मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्यातील दहशतवादी सलीम कुत्ताबरोबर पार्टीत नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बडगुजर यांच्यावर मोठी टीकेची झोड उठली होती.
काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेले सुधाकर बडगुजर हे आता ठाकरे गटातील हकालपट्टीनंतर भाजपात प्रवेश करणार की अन्य कोणत्या नव्या राजकीय पर्यायाची चाचपणी करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.